अध्याय अडतीस. अध्याय अडतीस वाचण्याचे फळ. घरात अन्नधान्याची कमतरता पडणार नाही. अध्याय अडतीसावा. भास्कर ब्राह्मणाची समाराधना. श्री गणेशाय नमहा. सिद्ध म्हणाला, नामधारका, भक्तगण श्री गुरु नृसिंह सरस्वतींना द्रव्य अर्पण करीत असत, पण त्याचा स्वीकार न करता श्री गुरु त्या भक्तांना अन्नदान करावयास सांगत असत. त्यामुळे गाणगापुरात नित्य समाराधना चालत. एकदा काश्यप गोत्र असलेला भास्कर नावाचा गरीब ब्राह्मण श्री गुरूंच्या दर्शनासाठी आला होता. आपण श्री गुरूंना स्वहस्ते अन्न शिजवून भिक्षा घालावी असा त्याचा संकल्प होता. त्याने तीन माणसांना पुरेल इतका शिधा आणला होता, पण नित्य चालणाऱ्या समाराधनांमुळे त्याला श्री गुरूंना जेवू घालण्याची संधीच मिळाली नाही. तीन महिने तो इतरांनी दिलेल्या भोजनाचाच लाभ घेत होता. ही गोष्ट काही लोकांना समजली. ते कुत्सितपणे हसून म्हणाले, हा ब्राह्मण श्री गुरूंना भोजन देण्याचे निमित्त करून रोजच्या रोज आपली सोय पाहतो आहे. याला लाज कशी वाटत नाही? सामग्री ही तुटपुंजी आणली आहे, त्यात श्री गुरु, त्यांचे शिष्य व त्यांचे भक्त कसे काय जेवणार? त्यानंतर सर्वच लोक त्याची उघड उघड चेष्टा करू लागले. तो गरीब बिचारा कोणाला काय बोलणार? तो लोकांचे वागबान मुकाट्याने सहन करीत असे. एके दिवशी श्री गुरु भास्कराला म्हणाले, स्वयंपाक तयार कर, आज मी तुझ्याकडची भिक्षा घेणार आहे. ते ऐकून आनंदित झालेल्या भास्कराने बाजारातून तूप, भाज्या आदी वस्तू आणून सोवळ्याने स्वयंपाक केला. ही गोष्ट ब्राह्मणांना कळताच आज मठात समाराधना होणार नाही हे लक्षात घेऊन ते सर्वजण घरी जाण्यास निघाले. तेव्हा श्री गुरु म्हणाले, आज इथे जेवायचे आहे, तुम्ही सर्वांनी स्नान करून या. त्याप्रमाणे सर्व मंडळी स्नानासाठी गेली. काही वेळाने श्री गुरूंनी भास्कराला त्या ब्राह्मणांना बोलावून आणण्यास सांगितले. भास्कराने नदीवर जाऊन विप्रांना श्री गुरूंचा निरोप सांगितला. ते म्हणाले, मठातील सामग्रीने एवढ्या लोकांचा स्वयंपाक तयार व्हायला संध्याकाळ होईल, तेथे लवकर येऊन आम्ही काय करणार? तोपर्यंत तू स्वयंपाक करून श्री गुरूंना जेवू घाल. भास्कराने मठात येऊन श्री गुरूंना ब्राह्मणांचा विचार सांगितला. श्री गुरु त्याला म्हणाले, मी त्या सर्वांना पंक्तीला घेऊनच जेवणार आहे, तो आम्हा सर्वांना वाढायचे आहे. ते ऐकून भास्कर विचारात पडला.
दोन तीन माणसांना पुरेल एवढ्या स्वयंपाकामध्ये हा मोठा ब्रह्मसमाज कसा जेवणार याचीच त्याला चिंता वाटत होती. पण श्री गुरु आपले सत्व राखतील अशी त्याची दृढ श्रद्धा होती. मग श्री गुरूंनी शिष्यांना पाठवून त्या सर्व ब्राह्मणांना मठात बोलावून घेतले. त्यांना चार हजार पत्रावळी बनविण्यास सांगितल्या. श्री गुरूंच्या आज्ञेने भास्कराने सर्व ब्राह्मणांना सहकुटुंब जेवायला येण्याचे निमंत्रण दिले. तेव्हा ब्राह्मण म्हणाले, आज मठात मोठ्या स्वयंपाकाची तयारी दिसत नाही. तुझे अन्न एवढेसे आमच्या पात्रात एक एक शीत वाढणार आहेस का? भास्कर काहीच बोलला नाही. श्री गुरूंवर भार टाकून तो गप्प राहिला. भास्कराने श्री गुरूंची भक्तिभावाने पूजा केली. मग त्यांच्या आज्ञेनुसार स्वयंपाकाची सर्व भांडी त्यांच्या सन्मुख आणून ठेवली. श्री गुरूंनी त्याला स्वतःचे वस्त्र दिले आणि त्या वस्त्राने भांड्यावर आच्छादन घालण्यास सांगितले. त्याप्रमाणे भास्कराने करताच श्री गुरूंनी त्या भांड्यावर स्वहस्ते अभिमंत्रित जलाने प्रोक्षण केले. मग ते भास्कराला म्हणाले, पत्रावळी मांडलेल्या आहेत, आता वाढायला घे. हे वस्त्र काढून टाकू नकोस, ते किंचित बाजूला सरकवून या पात्रांतील अन्न दुसऱ्या पात्रांमध्ये काढून घे, मगच वाढ. त्याप्रमाणे भास्कराने एकेका पत्रावळीवर अन्न वाढण्यास प्रारंभ केला. श्री गुरूंनी आणखी काही ब्राह्मणांना वाढण्याचे काम सांगितले, तेही भराभर वाढू लागले. ही सर्व मंडळी जेवढे अन्न भरून नेत होती तेवढे अन्न मूळ पात्रांमध्ये पुन्हा भरलेले दिसत होते. ते पाहून वाढप्यांना व पंक्तीला बसलेल्या सर्व ब्राह्मणांना मोठे आश्चर्य वाटले. श्री गुरूंच्या अगाध लीलेचे सर्वांना मोठे कौतुक वाटत होते. श्री गुरूंच्या पंक्तीला बसून सर्व ब्राह्मणांनी उत्तम भोजनाचा पुरेपूर आस्वाद घेतला. श्री गुरूंनी त्या प्रत्येकाला तांबूल देण्याचीही व्यवस्था केली होती. मग ब्राह्मणांची कुटुंबे जेवली. गावातील सर्व जातीच्या लोकांनी तेथे येऊन भोजन केले. पांतस्थ जेवले, गुरे वासरे जेवली. पोटभर अन्न खाऊन पशुपक्षी तृप्त झाले. त्या दिवशी गाणगापुरात कोणीही उपाशी राहिला नाही. तरीही ती पात्रे तशीच्या तशीच भरलेली होती. श्री गुरूंनी वस्त्र काढून घेतले, पात्रातील अन्न जलचरांना घालण्यास सांगितले. भास्कराचा आनंद काय वर्णन करावा. त्याने श्री गुरूंना कृतज्ञतेने नमस्कार केला, त्यांची स्तुती केली. श्री गुरूंनी त्याला तुझे दारिद्र्य दूर होईल, तुझे पुत्रपौत्री सुखी होतील असा उत्तम आशीर्वाद दिला. या घटनेमुळे श्री गुरूंची सर्वत्र मोठी कीर्ती झाली. अध्याय अडतीसावा संस्कृत भाषेमध्ये.
श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावी जी कृपेंसी म्हणून चरणी लागला. आर्त झालो मी तृषेचा, घोट भरवी गा अमृताचा, प्रताप वर्णुनी श्रीगुरूचा माझे मन निव्वी वेगी. सिद्ध म्हणे नामधारकासी, जो जो मज तू पुससी, संतोष होतो मानसी श्री गुरुचरित्र आठविता. तुझ करिता आम्हांसी लाभ जाहला परियेसी, आठविली कथा सुरसी विचित्र एक झाले असे. चरित्र मागे सांगितले जे भक्ताने द्रव्य आणिले, स्वामी ते नाही अंगीकारिले, समाराधना करा म्हणती. नित्य समाराधना दे करीत होते भक्त अनेक, कधी न होय आरानू ऐसा दिवस एक नाही. ऐसे असता एके दिवसी दुर्बळ द्विज आला परियेसी, असे काश्यप गोत्र त्यासी, नाम तयाचे भास्कर. अतिक्षीण तो ब्राह्मण आला दर्शना म्हणून, साष्टांग नमस्कार करून भक्तिपूर्वक विनविले. ते दिवसी भक्तजन करीत होते समाराधन, उठविते तया ब्राह्मणा भोजन करा म्हणूनी. संकल्प करोनी तो ब्राह्मण गुरुभिक्षा करीना आपण, सवे सोपस्कार घेऊन आला होता परियेसा. त्रिवर्गांपुरते देख स्वल्प होते तंडुलकनी, वरकरत्याप्रमाणे असे सोपस्कार त्यापासी. सर्व असे वस्त्री बांधिले, नेऊनी मठांत ठेविले, भक्ते आपणासी बोलाविले म्हणून गेला भोजनासी. भोजन करिता झाले निशी आपण आला मठासी, गांठोडी ठेविले आपुल्या उशी, मग निद्रा करी देखा. नित्य घडे ऐसे तयासी, भक्त येती समाराधनेसी, आरानुक होय त्यासी, नित्य जेवी समाराधनी. समस्त लोक त्यासी हासती, पहा हो समाराधनेची आयती. घेऊन आला अतिभक्ती, आपण जेवी समाराधनी. एकासी न होय पुरते अन्न, श्री गुरु शिष्य बहुत जाण, काय करील हा ब्राह्मण समाराधना करीन म्हणतो. लाज न वाटे तया कैसी समाराधना म्हणावयासी. विनोद करिता ती ब्राह्मणासी, तू आजी करी माधू करी. नाना प्रकारे त्या ब्राह्मणासी विनोद करीती परियेसी. मासत्रय ऐशिया विधींसी क्रमिले तेथे ब्राह्मणे. नित्य होतसे समाराधन त्यांचे घरी जेवी आपण. गांठोडी उशेसी घेऊन निद्रा करी प्रतिदिवसी. मासत्रय क्रमिलियावरी समस्त मिळोनी द्विजवरी. परिहास करिता परोपरी श्रीगुरु मूर्तीने ऐकिले.
बोलाविती त्या ब्राह्मणासी आजी भिक्षा करावयासी. स्वयंपाक करी वेगेंसी श्री गुरु म्हणती कृपा सिंधू. ऐकोनिया श्री गुरुच्या बोला संतोष अपार द्विजासी झाला. चरणावरी माथा ठेविला हर्षे गेला आयतीसी. आणिले द्वय शेरघृता शाखा दोन्ही त्या पुरत्या. स्नान करुनी शुचिर्भूता स्वयंपाक केला तये वेळी. समस्त ब्राह्मण तये वेळी मिळून आली श्री गुरु जवळी. म्हणती आमुची आली पाळी याव नाळ अन्न धरी. नित्य होतसे समाराधन आम्ही जेवितो मिष्टान्न. कैचा आला ब्राह्मण आजी समाराधना राहिली. श्री गुरु म्हणती तयासी नका जाऊ आपुल्या घरांसी. शीघ्र जावे स्नानासी इथेंची जेवा तुम्ही आज. ब्राह्मण मनी विचारिती मठी असे सामग्री आयती. स्वयंपाक आता करविती आम्हा निरोपिती याची गुणे. समस्त गेले स्नानासी श्री गुरु बोलती ब्राह्मणासी. शीघ्र करीगा होईल निशी ब्राह्मण अपार सांगितले. स्वयंपाक झाला तत्क्षण सांगतसे श्री गुरुसी ब्राह्मण. श्री गुरु निरोपी ताती जाय धावून ब्राह्मण समस्त पाचारी. ब्राह्मण गेले गंगेसी पाचारी तसे ब्राह्मण त्यासी. स्वामी बोलाविती तुम्हांसी शीघ्र यावे म्हणून या. ब्राह्मण म्हणती विप्रांसी स्वयंपाक करावया होय निशी. तुवा शीघ्र श्री गुरुसी भिक्षा करीगा जाय वेगी. ऐसे ऐकोनी ब्राह्मण गेला श्री गुरु जवळी आपण. म्हणून न येती ब्राह्मण रात्री आपण जेवू म्हणती. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी नेम असे आजी आम्हांसी. सह पंक्तीने ब्राह्मणांसी जेवू आम्ही निर्धारी. ब्राह्मणांसहित आम्हांसी जेवू वाढीगा परियेसी. जरी तू अंगीकार न करीसी न जेवू तुझे घरी आम्ही. ब्राह्मण म्हणे श्री गुरुसी जो निरोप द्याल मजसी तोची निरोप माझे शिरसी ब्राह्मणांसहित जेवू घालीन. ब्राह्मण मनी विचारी श्री गुरु असती पुरुषावतारी. न कळे बोले कौनेन परी आपुले वाक्य सत्य करीतील. मग काय करी तो ब्राह्मण विनवी तसे कर जोडून. मज न येती ब्राह्मण विनोद करीती माझ्या बोला. श्री गुरु अनेक शिष्यांसी निरोपिती जावे वेगेंसी. बोलावून आणावे ब्राह्मणांसी भोजन करा म्हणून या. शिष्य गेले धावत समस्त ब्राह्मणांते बोलावीत. स्नाने करोने आले त्वरित श्री गुरु मठा जवळ एक. श्री गुरु निरोपिती तयासी पत्रावळी करा वेगेंसी. जेवा आजसह कुटुंबेंसी ब्राह्मण करीतो समाराधना. चारी सहस्र पत्रावळी कराव्या तुम्ही तात्काळी. उभा होता ब्राह्मण जवळी तयासी स्वामी निरोपिती. या समस्त ब्राह्मणांसी विनंती करा तुम्ही ऐसी तुम्ही यावे सह कुटुंबेंसी.
आपण करीतो समाराधना श्रीगुरूचा निरोप घेऊन. विनवितसे तो ब्राह्मण द्विज म्हणती हासोन. काय जेवा म्हणतोसी आम्हा, आम्हा इतुकिया ब्राह्मणांसी. एक एक शीत न ये वांट्यासी, आमंत्रण सांगावया न लाजसी. विनंती करीतोसी ब्राह्मणा, वृद्ध ब्राह्मण ऐसे म्हणती. निंदा न करावी गुरु ऐकती, जैसे श्रीगुरु निरूपिती तैसे बोलतो ब्राह्मण. हो का बरवे बरवे म्हणती. सर्व पत्रावळी करीती ब्राह्मण श्रीगुरु पूजा त्वरिती. करिता झाला उपचारे मनापूर्वक करी भक्ती. बरवी केली मंगल आरती तेने श्रीगुरु संतोषती. ठाय घाला म्हणती वेगे स्वयंपाक आणूनी आपुल्या जवळी. ठेवी म्हणती तैवेळी आणूनी तात्काळी श्री गुरुजवळी ठेविला. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी, आमुचे वस्त्र घेऊनी अन्नासी. झाकोनी ठेवी आम्हांपासी, देती वस्त्र त्याजवळी. झाकिले वस्त्र अन्नावरी, कमंडलू उदक घेऊनी करी. श्री गुरु प्रोक्षिती अन्नावरी अभिमंत्रवनी तयेवेळी. मग म्हणती ब्राह्मणासी, उघडू नको अन्नासी, काढून नेऊन समस्तांसी. वाढी वेगी अन्नाते तूप घाली ते घटांत. ओतून घेऊन अनिकांत वाढी वेगी ऐसे म्हणत. निरोप देती श्रीगुरु ठाव घातले समस्तांसी. वाढी तसे परियेसी लोक पाहती कौतुकासी. महदाश्चर्य म्हणताती श्रीगुरु म्हणती ब्राह्मणांसी. वाढा उठा त्वरेंसी आणिक उठिले बहुतेंसी. वाढू लागले तयेवेळी भरोनी नेती जितुके अन्न पुन्हा मागुती परिपूर्ण. घृत भरले असे पूर्ण घट ओतून नेताती. वाढिले समस्त पंक्तीसी सहपंक्ती श्री गुरुसी. जेविताती अतिहर्षी द्विज वर पुसतसे. जे जे मागती ते वाढा म्हणत परिपूर्ण जेवा असे प्रार्थित. भागलेत क्षुधाक्रांत क्षमा करणे म्हणत असे. घृत असे आपुले करी वाढीत असे महापुरी. विप्र म्हणती पुरे करी आकंठ मर्यादा जेविलो. भक्ष्य परमान्न पत्रशाखा ब्राह्मण वाढी ताती अनेका. शर्करा लवण दधी शाखा अनेक परी जेविले. तृप्त जाहले ब्राह्मण देखा हस्त प्रक्षालन करीती ऐका. उच्छिष्टे काढी ताती तात्काळिका आश्चर्य म्हणती तये वेळी. तांबूल देती समस्तांसी गुरु बोलावुनी म्हणती त्यांसी. पाचारा आपुल्या कलत्रपुत्रांसी समस्त येऊनी जेविती. आले विप्रकुळ समस्त जेवून गेले पंचामृत. श्री गुरु मागुती निरोपित शूद्रादी ग्रामलोका पाचारा, त्यांच्या स्त्रिया पुत्रांसहित बोलावे शीघ्र ऐसे म्हणत पाचारिल्या समस्त येत जेवणी गेली तये वेळी. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी, आता कोण उरले ग्रामवासी? ते सांगती स्वामी असी, अत्यज जाती उरली असे. पाचारावे समस्तांसी, अन्न वाढून द्यावे तयांसी. जितुके मागती तृप्तीसी, तितुके द्यावे अन्न वेगी. तेही तृप्त झाले देखा, प्राणी मात्र नाही भुका. सांगती श्रीगुरु द्विजलोका, डांगोरा पिटा गावांत. कोणी असती क्षुधाक्रांत, तयांसी पाचारावे त्वरित. ऐसे श्रीगुरु निरोपित हिंडती ग्रामी तये वेळी. प्राणी मात्र नाही उपवासी, सर्व जेवले परी एसी. मग निरोपित त्या द्विजासी, भोजन तुवा करावे. श्री गुरु निरोपे भोजन केले, मागुती जाऊनी अन्न पाहिले. आपण जितुके होते केले, तितुके अन्न उरले असे. ऐकोनी श्रीगुरु म्हणती, घेऊनी जारे अन्न त्वरिती. घालावे जळी जळ चरे खाती, तृप्त होती तीही जीवनी. ऐसे तया दिवसी विचारिती, चारी सहस्र झाली मिती. भूमीवरी झाली ख्याती, लोक म्हणती आश्चर्य. इतुके झाली यावरी, श्री गुरु द्विजाते पाचारी. वर देती दरिद्र दुरी, पुत्र पौत्र होती तुझ. समस्त तटस्थ झाले लोक, म्हणती देखिले आजी कौतुक. अन्न केले होते स्वल्प एक, चारी सहस्र केवी जेविले. एक म्हणती श्री गुरुकर्णी, स्मरली असेल अन्नपूर्णा. अवतार पुरुष परिपूर्णा, झाला श्री नृसिंह सरस्वती. एक म्हणती अपूर्व देखिले, पूर्व कथानक होते ऐकिले. पांडव गृही दुर्वास गेले, ऋषीश्वरान समवेत. सत्वभंग होईल म्हणून कृष्ण आला ठाकून, तेने केले अन्नपूर्ण. दुसरे आजी देखिले. नर दिसे तो दंडधारी, सत्य त्रिमूर्ती अवतारी. नकळे महिमा असे अपारी, म्हणती लोक अनेक. याते नर जे म्हणती ते जाती अधोगती. वर्णावया आम्हा नाही मती, परब्रह्म मूर्ती श्री गुरु. नवे हा जरी ईश्वर, केवी केले अन्नपूर. होते तीन अडीच शेर, चारी सहस्र जेविले केवी. आनिक एक नवल झाले, आम्ही समस्ती देखिले. प्रेताचे संजीवन केले, शुष्क काष्टासी आले पल्लव. आनिक एका त्याची महिमा, कोणाची देऊ आता उपमा. कुमसीस होता त्रिविक्रमा, तयासे दाखविले विश्वरूप. ग्रामांत होती वांज महिषी, क्षीर काढिले भिक्षेसी. वेद म्हणविले पतित मुखासी, अभिमंत्रिता श्री गुरूंनी.
आनिक झाले एक नवल, कुष्टी आला विप्र केवळ, दर्शन मात्रे झाला निर्मळ, आम्ही देखिला दृष्टीने. विणकर होता एक भक्त, तयासी दाखविला श्री शैल्य पर्वत. काशी क्षेत्र क्षण न लागत, एका भक्तासी दाखविले. आनिक अपार चरित्रे सांगता आहेत अपारे. क्षितिवरी समस्त दैवते तयाचे नव्हे सामर्थ्य, समस्त देवांते आराधिता आलस्य होय मन काम्यता. दर्शन मात्रे श्री गुरुनाथा सकळाभीष्टे होता ती. ऐसे म्हणती विप्रलोक अपूर्व झाले कौतुक. ख्याती ऐकते समस्त लोक येती अनेक दर्शना. सिद्धमनी नामधारकासी श्री गुरुचरित्र ऐसे परियेसी. याची निमित्ते बहुवसी शिष्य झाले श्री गुरुचे. नाना राष्ट्रींचे भक्त येती श्री गुरुची सेवा करीती. अंतःकरणी एकचित्ती भजनारांसी प्रसन्न. गंगाधराचा सूत सरस्वती असे विनवीत. जनहो ऐका तुम्ही समस्त, भजा भजा हो श्री गुरुसी. इति श्री गुरुचरित्रामृत अन्नपूर्ती गुरु करीत चार सहस्र जेवित अष्टत्रिंशत्तमो अध्यायः हा. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अन्नपूर्तिका द्विज चतुःसहस्र भोजनम नाम अष्टत्रिंशत्तमो अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या एक्क्याण्णव. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरु देवदत्त. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.